नमस्कार मंडळी, ज्या सणांची आपण आतुरतेने वर्षभर वाट बघत असतो, लवकरच आपले ते सण जवळ आलेले आहेत. तेच म्हणजे नवरात्री, दिवाळी. या सणांची वर्षभर अगदी आपण मनापासून वाट बघत असतो. प्रत्येक गृहिणीला आणि प्रत्येकालाच हे सण खूप आवडतात. पण त्यासाठी सगळ्यात अगोदर सगळ्यांचीच तयारी असते ती म्हणजेच साफसफाई करण्याची. सगळेजण या सणांमध्ये घर अगदी चकचकीत, स्वच्छ, सुंदर करण्याच्या तयारीत लागलेले असतात. पण या तयारीमध्ये एकदम सण जवळ आला की आपल्याला खूप जास्त दडपण येतं. त्यामुळे हे न होता होता अगदी सुटसुटीतपणे आणि कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस न घेता आपण साफसफाई करायची आहे. तर ती कशा पद्धतीने करायची, चला तर मग जाणून घेऊया. मी या व्हिडिओमध्ये जरी माझं रोजचं रुटीन दाखवत असले तरी मला देखील आता साफसफाईला सुरुवात करायची आहे. तर माझी कृती जरी वेगळी असेल तरी पण तुम्ही मी काय सांगते या माझ्या बोलण्याकडे फक्त लक्ष असू द्या. की घरात नवीन ऊर्जा, आनंद आणि प्रकाश येतो. घराची सफाई म्हणजे फक्त धूळ काढणे नाही, तर मनालाही हलके करण्याची एक संधी आहे. थोडं थोडं रोज केलं तर मोठं काम सहज होतं. जुनी नको असलेली वस्तू घरातून आपल्याला यावेळेस काढून टाकायच्या आहेत. नवीन गोष्टींसाठी आपल्याला जागा मोकळी करायची आहे. सफाई करताना गाणी लावा, त्यामुळे काम बोर वाटणार नाही. सगळं कुटुंब एकत्र आलं तर सफाईही मजेदार होईल. स्वच्छ घर सकारात्मक ऊर्जा, लक्ष्मी मातेचे स्वागत करते. दिवाळीची साफसफाई म्हणजे मोठं काम असतं, पण थोडीशी योजना केली तर ती अगदी सोपी आणि मजेदार होऊ शकते. तर त्यासाठी आपल्याला प्लॅनिंग करायची आहे. सगळं काम एकदम करायचं नाही. खोलीनुसार आपल्याला लिस्ट बनवायची आहे. आज हॉल, उद्या किचन, परवा बेडरूम. आणि आपल्याला हे कामं करताना टायमर लावायचा आहे. 20 ते 30 मिनिटांचा टायमर लावायचा. ठरलेल्या वेळेत काम संपवायचं असं ठेवलं की गती येते. म्हणजे जसं की आज आपण हॉलचा एखादा कोपरा साफ करायला काढलेला आहे, तर आपण 30 मिनिटांचा टायमर तिथे लावून ठेवायचा आहे आणि 30 मिनिटांमध्ये आपला हॉलचा किती कोपरा साफ होईल आणि आपण खूप जास्त जलद गतीने कामाला लागतो आणि थोडं नाही तर पूर्ण कोपरा देखील तो साफ होऊन जातो. तर अशा पद्धतीने जर आपण थोड्या थोड्या गटामध्ये काम विभागून घेतलं तर आपलं काम अगदी हलकं होईल. एकदाच जर सगळा पसारा काढून बसलं तर आपलं खूप जास्त स्ट्रेस वाढतो आणि कुठून सुरुवात करावी, कुठून शेवट करावा काहीच कळत नाही. त्यामुळे रोज थोडा थोडा एक एक कोपरा आपल्याला काढत जायचा आहे. ज्यावेळेस दिवाळीच्या साफसफाईला आपण सुरुवात करतो तर आधी लहान वस्तूंपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. म्हणजे टेबल, कपाट, छोटे छोटे शेल्फ जे असतात घरातील ते साफ करणे. आणि ते ज्यावेळेस आपण साफ करतो, नीटनेटकं ठेवतो आणि ते ज्यावेळेस तिथला लूक एकदम सुंदर असा दिसतो ना, तर पुढील साफसफाई करायला आपल्याला अजून जास्त मोटिवेशन मिळतं आणि आपण अगदी आनंदाने आणि कुठल्याही प्रकारचा कंटाळा न करता पुढील साफसफाईला सुरुवात करतो. आता दिवाळीमध्ये आपण ज्या वस्तू वापरत नाही तर ते आपल्याला एकतर दान करून टाकायचे आहेत किंवा ज्यांना त्याची गरज आहे त्यांना द्यायचं आहे, किंवा गरजच नसेल तर सरळ त्या वस्तू आपल्याला डस्टबिनमध्ये टाकून द्यायचे आहेत. याने काय होतं, जुनं जे आपल्या घरामध्ये असतं ना, तर त्याने आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी तयार होते आणि खूप दिवसेंदिवस ते पडलेलं असतं, त्याचा कुठल्याही प्रकारचा वापर होत नाही आणि नवीन वस्तू ठेवण्यासाठी जागाही आपल्याला राहत नाही. जसं की जुने कपडे, भांडी, खेळणी जे आपण वापरतच नाही ते कोणाला गरज असेल तर द्या किंवा मग डायरेक्ट त्याला डस्टबिनमध्ये जाऊ द्या, म्हणजे जागा मोकळी होईल आणि आपलं मन देखील हलकं वाटेल. संपूर्ण घराला आपल्याला इथे टीमवर्क द्यायचं आहे. म्हणजे जसं की घरामध्ये आता लहान मोठी मुलं असतात, काही जे वयस्कर पण आपले सासू सासरे वगैरे हे देखील असतात, तर त्यांच्या पद्धतीने त्यांना जे जमेल ते काम आपण नक्कीच देऊ शकतो. सगळी जबाबदारी स्वतःवर घेऊ नका. मुलांना, नवऱ्याला, सगळ्यांना लहान मोठी कामं द्या. याने काय होईल, आपल्याला कामामध्ये देखील मदत होईल आणि आपणच सगळं करायचं आणि मग खूप जास्त स्ट्रेस येतो आणि खूप जास्त आपल्याला त्रासही होतो शरीराला. इथून पुढे बऱ्याच गोष्टी जमतही नाही. त्यामुळे थोडं थोडं सगळ्यांना काम वाटून दिलं तर बरंचसं काम आपलं हलकं होऊन जातो. आणि डेली आपल्याला फक्त 15 मिनटंच साफसफाईला द्यायची आहे. आणि तुमच्यामध्ये जर खूप जास्त एनर्जी असेल आणि तुम्ही तेवढं 1 तासाचं काम जरी करू शकत असाल तर रोज 1 तास, किंवा ज्याला जमतच नसेल त्याने 15 मिनिट जरी दिले तरी देखील आपल्याला आपली बरीचशी साफसफाई घरातील होणार आहे. म्हणजे दिवाळी जवळ आली की कामाचा एकदम जास्त डोंगर वाटणार नाही. आतापासूनच थोडी थोडी सुरुवात केली तर लास्ट वेळेला आपल्याला आपलं घर देखील स्वच्छ मिळेल आणि एकदम जास्त कामाचा डोंगरही वाटणार नाही. एक कोपरा साफ झाला की स्वतःला आपण मस्त असं बक्षीस द्यायचं आहे बरं का मैत्रिणींनो. ते बक्षीस म्हणजे काय, माझ्यासाठी तरी चहा आहे आणि तुमच्यासाठी जे काही असेल ते तुम्ही देऊ शकता. जसं की कुणाला कॉफी आवडत असेल, कुणाला चहा, कुणाला एखादी मिठाई. ज्यावेळेस आपली छान बेडरूम एकदम क्लीन होईल आणि आपण तिथे झोपायला जाऊ, ती एवढी शांत झोप लागेल, एवढं सुंदर आपल्याला वाटतं ना. होतं थोडंसं हळूहळू काम, पण एक ते ज्यावेळेस आपण करतो ना त्यावेळेस जी मनाला लाभलेली शांतता आहे ना ती खरंच खूप वेगळी असते. आता साफसफाई करतेवेळी आपल्याला इथे काही टूल्स आणि किचन क्लीनर जे असतात ना ते देखील वापरून घ्यायचे आहेत. कारण काय होतं, आपण जुने जे आपले उपाय असतात जसं की व्हिनेगर, सोडा हे ते आपण करत बसतो आणि त्यामध्ये ना आपले हातही खूप दुखतात आणि वाटतं तेवढी स्वच्छता होत नाही. त्यामुळे मी इथे ना अर्बन वाईफ्सचं हे किचन क्लीनर आलेलं आहे तर हे यूज करते आहे. बघू शकताय तुम्ही, माझं जे गॅसच्या ओट्याजवळ खालचे जे शेल्फ होते ना ते खूप जास्त खराब झालेले होते.
तर हे स्प्रे मी फक्त याच्यावरती मारलं आणि 2 ते 3 मिनिट वाट बघितली आणि ब्रशने याला थोडंसं स्क्रब केलं तर बघू शकता एवढं हे स्वच्छ झालेले आहे, जसं की खूप दिवसांचे डाग याला पडलेले होते.
तर अगदी कुठल्याही प्रकारचं व्हिनेगर, सोडा मला वापरायची गरजच पडली नाही आणि याने जे माझे शेल्फ आहेत ना तर अगदी चुटकीसरशी स्वच्छ झालेले आहेत. तर दिवाळीच्या साफसफाईमध्ये अशाच प्रकारे आपल्याला काही क्लीनर वगैरे वापरून घ्यायचे आहेत, याने आपलं काम हलकं होईल
आणि जे काही चिकट चिवट डाग बऱ्याच दिवसाचे पडलेले असतात ना, तर ते देखील पटापट निघून जातील. आपला वेळही वाचेल, मेहनतही वाचेल आणि आपलं घर देखील अजून पाहिजे त्यापेक्षा स्वच्छ होऊन जाईल. तर आज तर मला खरंच खूप छान वाटत होतं ज्यावेळेस मी हे जे कबड स्वच्छ केले ना, तर त्यावेळेस, कारण हे खूप दिवसाचे चिकट झालेले होते आणि याला मी बरेचसे पर्याय करून बघितले, खूप काही करून बघितलं. निरम्याचं पाणी कर, कुठे याचं पाणी कर, व्हिनेगर, सोडा, हे ते सगळं करून बघितलं, पण हे काही म्हणजे जेवढे पाहिजे तेवढे निघालेच नाही. पण या क्लीनरचा मला खरंच खूप जास्त उपयोग झाला. तर मैत्रिणींनो, हे प्रमोशन नाही आहे, पण तुम्हाला माझ्या म्हणजे मदत व्हावी म्हणून मी सांगते आहे. खरंच हे खूप म्हणजे छान आहे आणि याचा मला फायदा झाला, तुम्हाला देखील होईल. तर तुम्ही हे दिवाळीच्या सफाईमध्ये नक्कीच मागवून घ्या. आणि नंतर मी तुम्हाला बकेटमधील पाणी देखील दाखवते, किती एकदम म्हणजे चिकट झालेलं होतं, पूर्ण धूळ, पूर्ण चिकटपणा अगदी चुटकीसरशी पूर्ण निघालेला होता. चला आता माझं किचनचं एक काम तर आज होऊन गेलेलं आहे, तर दिवाळीच्या साफसफाईतलं एक काम माझं मागे पडलेलं आहे. फक्त आता तुम्हाला वाटेल की दिवाळी तर अजून खूप दूर आहे, तोपर्यंत हे पुन्हा खराब होऊन जाईल. तर मैत्रिणींनो, रोजचा आपल्याला आपण ज्यावेळेस गॅसचा ओटा वगैरे स्वच्छ करतो तर तसंच आपलं आपल्या फर्निचरवरती एक हात नक्कीच जात असतो. त्यामुळे हे जे पूर्ण चिकटपणा जो आहे तो मी पूर्ण काढून घेतलेला आहे आणि रोजच्या रोज जर एक हात त्याला मारला तर दिवाळीपर्यंत ते कुठल्याही प्रकारे घाण होणारच नाही. त्यामुळे माझं जी डीप क्लिनिंग आहे ती होऊन गेलेली आहे. आणि आता इथे मी बेडरूममध्ये आलेले आहे. तर मला उद्यापासून जी आहे ती सिरीज मी सुरू करणार आहे साफसफाईची. तुम्हाला इथून पुढचे व्हिडिओज खरंच बघायला आवडतील. तर इथं मला आता कपाटाचे काच थोडेसे खराब वाटले, लगेचच कपडा घेतला आणि मारून घेतला आणि स्वच्छ त्याला करून घेतलं. कारण काय होतं, जिथे कुठे आपल्याला काही दिसलं, खराब वाटलं, तर कुठल्याही प्रकारचा कंटाळा न करता लगेचच्या लगेच तिथल्या तिथे ते काम करून घेतलं तर आपलं नंतरचं जे काम आहे ना ते थोडंसं हलकं होतं. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला डीप क्लिनिंगची वेळ येते ना त्यावेळेस आपल्याला जास्त एफर्ट्स घ्यावे लागत नाही आणि कमी वेळेमध्ये आपली ती क्लिनिंग होऊन जाते. तर असेच छोटे छोटे उपाय वापरून, छोटे छोटे टिप्स वापरून आपल्याला दिवाळीची साफसफाई करून घ्यायची आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला ना मैत्रिणींनो, तर कमेंट नक्की करा. व्हिडिओ जर आवडला असेल, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशाच प्रकारचे नवीन नवीन आणि छान छान कंटेंट तुमच्यासमोर मी घेऊन येणारच आहे. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आत्तापासूनच तुम्हाला सगळ्यांना नवरात्री आणि दिवाळीच्या हार्दिक मनापासून शुभेच्छा. चला तर मग भेटूया परत एकदा. बाय.